कष्ट तर भरपूरच आहेत, पण त्याला पर्याय नाही. कष्ट केल्याशिवाय तर खाण्याला भाकर तरी पाहिजे घरात. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. मग ते व्यवसाय कुठला पण असू द्या, कष्ट करा तरच जगणं होईल, नाही तर जगणं लय कठीण आहे. आता तुम्ही पण कुठला तरी व्यवसाय करा तरच जगणं खरं आहे, नाहीतर मग मग आता मी पण उन्हातान्हात कष्ट करतोय, तेव्हा पण व्यवसाय सुरू राहिलाय, इथून पुढं पण सुरू राहिला, आता पण सुरूच आहे. अरे अरे अरे, कसं आहे, द्यायचं नाही, कष्ट करत राहा, आज नाही उद्या त्याचं फळ मिळणारच आहे तुम्हाला. त्यामुळं द्यायचं काय कारण नाही, त्यामुळं मी पण नाही भेट. कष्ट करायचं, दणदणीत भ्यायचं नाही.